महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना सप्रेम नमस्कार. दिनांक पाच जून दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस ची जाहिरात ही प्रसिद्ध केली होती, परंतु ती परीक्षा अद्यापही झालेली नव्हती. प्रत्येक जिल्ह्यानुसार पदसंख्या देखील या ठिकाणी जाहिरात करण्यात आलेली जाहीर करण्यात आलेली होती. परंतु आता यासाठी जी पात्रता होती बघा, यामध्ये जी जाहिरात होती त्या जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी ए, बी कॉम किंवा बी एस सी ही पदवी किमान पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण होणं आवश्यक आहे आणि परिषदे जि जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर म्हणजेच प्राथमिक या पदावर तीन वर्षापेक्षा कमी नाही इतकी अखंड नियमित सेवा शिक्षण सेवक कालावधी वगळून पूर्ण करणं आवश्यक आहे असं या ठिकाणी होतं. म्हणजे तो प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक आहे अशा शिक्षकाने शिक्षण सेवक कालावधी वगळून आणखी तीन वर्ष शिक्षक या पदावर असणं गरजेचं होतं किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्त शिक्षकांनी ज्या दिनांकास वरीलप्रमाणे पदवी धारण केलेली आहे त्या दिनांकापासून तीन वर्षापेक्षा कमी नाही इतका अखंड का नियमित सेवा शिक्षण सेवक कालावधी वगळून पूर्ण करणं आवश्यक आहे. आता यामध्ये जी वयोमर्यादा होती ती कमाल वयोमर्यादा पन्नास वर्षे राहील. आता नवीन नेमकं राजपत्रामध्ये काय उल्लेख केला आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं जे राजपत्र आहे असाधारण भाग चार ब यामध्ये ग्रामविकास विभागाचं हे विभागाने ही अधिसूचना जारी केली आहे. ही अधिसूचना म्हणजे या राजपत्रामध्ये दिलेली आहे. या जे नियम आहेत त्या नियमांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असं संबोधण्यात येणार आहे. आता यामध्ये बघा, केंद्रप्रमुख या पदासाठी म्हणजे ही जी आहे जिल्हा सेवा आहे वर्ग तीन दुय्यम शैक्षणिक प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक पद आहे केंद्रप्रमुख. आता केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षांपेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नतीने करण्यात येईल. त्या ठिकाणी पदोन्नतीने निवड करण्यात येईल. पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या आणि त्या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने त्याची निवड करण्यात येईल. आता यानंतर बघा, परंतु उपरोक्त नियम एक ए येथे नमूद केलेल्या पदावरील पदोन्नतीने नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेतली जाईल. म्हणजे जे ज्येष्ठ आहेत प्राथमिक पदवीधर त्यांची या ठिकाणी ज्येष्ठता विचारात घेतण्यात येईल. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करण्यात येईल. ज्याने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. म्हणजे बघा, एक जानेवारी दोन हजार तेवीसला सहा वर्षे कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर यामध्ये बघा, जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केली आहे आणि जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे, अशा पद्धतीचे उमेदवार या ठिकाणी त्याला अर्ज करू शकतो. केंद्र प्रमुख पदावरील जी नियुक्ती आहे ती पदोन्नतीने आणि निवडीद्वारे पन्नास पन्नास टक्के या प्रमाणात केली जाईल. आता त्यानंतर केंद्रप्रमुख पदावर जी व्यक्ती नियुक्त केली जाईल, ज्यांची निवड होईल, त्याने त्या ज्या जिल्ह्यात त्याने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून काम केले आहे त्याच जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावर ठेवलेल्या ज्येष्ठता यादीच्या आधारे ज्येष्ठतेनुसार पदोन्नतीसाठी पात्र असेल. त्याचबरोबर राज्यातील इतर कोणत्याही जिल्हा परिषदेत प्रतिनियुक्तीसाठी किंवा अशा कोणत्याही बदलीसाठी तो पात्र असणार नाही. तसेच केंद्रप्रमुख पदावर निवडीद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीची नियुक्ती आणि पदस्थापना यासारख्या सेवाशर्ती ग्रामविकास विभागाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी सल्लामसलत करून समुचित साधनाद्वारे वेळोवेळी विहित केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार नियंत्रित केल्या जातील.
त्याचबरोबर केंद्रप्रमुख पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञा प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच मधील तरतुदींनुसार किंवा त्याबाबत शासनानं वेळोवेळी निर्गमित केलेले अन्य नियम, आदेश किंवा इतर संसाधनानुसार नियुक्तीच्या वेळी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन सादर करणे आवश्यक राहील. तसेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन सादर केल्याच्या दिनांकास दोनपेक्षा अधिक अपत्य हयात असलेली व्यक्ती या नियमानुसार नियुक्त केलेल्या सेवेत नियुक्तीसाठी अपात्र ठरणार आहे. तसेच या संदर्भात वेळोवेळी निर्गमित होणारे शासन आदेश हे लागू राहतील. केंद्रप्रमुख पदावर नियुक्त केलेल्या व्यक्तींना महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील तरतुदी आणि या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी जारी केलेले कोणतेही नियम, आदेश किंवा कोणतेही संसाधने या ठिकाणी लागू राहतील. तर अशा पद्धतीने जे राजपत्र या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे, या राजपत्रामध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेमध्ये असा बदल करून आता निश्चितच पुढील पदभरती होण्याची संधी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद.